खानदेशात लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवली जाणारी घोटलेल्या वांग्यांची भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अप्रतिम चवीची ही भाजी असते. खानदेशातल्या लग्नाच्या पंक्तीत ही हमखास असतेच. खूप छान अशी चव असते, भरपूर अशी ती बनवली जाते, तरी देखील त्याच्या चवीमध्ये फरक पडत नाही. अगदी तशाच चवीची भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदा नक्की अशी भाजी बनवून बघा. मुलं देखील ज्यांना वांगी आवडत नाही ते देखील अगदी आवडीने खातील. तेव्हा नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे बघा अशा पद्धतीची मी हिरवी वांगी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही घेऊ शकतात, म्हणजे ती जांभळ्या रंगाची वांगी देखील तुम्ही घेऊ शकतात किंवा मग भरतासाठी जी वांगी असतात ती देखील तुम्ही घेऊ शकतात. खूप छान लागते. तर अशा पद्धतीची वांगी इथे मी घेतली आहे. आमच्याकडे अशाच वांग्यांची ही भाजी बनवली जाते, म्हणजे शक्यतो जांभळी वांगी मी वापरत नाही. तर आता ही वांगी बघा, याच्या फोडी आपल्याला करून ठेवायच्या आहेत. आता हे जे कडक वांगी असतात तर त्यामध्ये बिया असतात बऱ्याचदा, तर त्या बिया आपल्याला निघून जायला पाहिजे, म्हणजे पूर्ण तर त्या निघत नाही पण त्या निघायला हव्या. म्हणून बघा जेव्हा आपण मिठाच्या पाण्यात हे फोडी टाकतो तर त्यावेळेला बघा अशा पद्धतीच्या ह्या बिया असतात. तर त्या अशा आपण छान अशा मस्त धुताना कुस्करून घ्यायच्या, म्हणजे त्यातल्या बिया निघतात. आता यामध्ये मी जी वांगी कापली त्यात बिया नव्हत्या, पण तुम्हाला दाखवायला पाहिजे म्हणून मी अगदी थोड्या भागात एका फोडीमध्ये निघाल्या, तर ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता स्वच्छ असे हे धुवून घ्यायचं आहे. आणि अजून एक टीप, वांगी किंवा बटाटे तुम्ही कापली की त्याला लगेच पाण्यात टाकायचं आणि वांगी ज्या पाण्यात टाकलेले असेल त्याच्यात थोडं मीठ टाकायचं, म्हणजे ते काळी पडणार नाहीत. आता हे मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे, म्हणजे ज्या काही बिया असतील त्या निघून जातील. आता बघा पुन्हा मी ते पाण्यात टाकून ठेवलेले आहेत फोडी वांग्याच्या. आता एका खलबत्त्यामध्ये भरपूर मी लसणाच्या पाकळी घेतलेल्या आहेत, म्हणजे 10 ते 12 लसणाच्या पाकळी घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आलं टाकून घेणार आहे. तर 1 इंच आलं मी इथे टाकून घेणार आहे. लसूण आणि आलं भरपूर असलं म्हणजे ह्या भाजीला चव खूप छान येते. आता हे आल्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. तुम्ही याची अगदी बारीक पेस्ट बनवू शकतात, पण अशा पद्धतीने लसूण आणि आलं ठेचून घेतलं म्हणजे अगदीच बारीक ठेचायचं नाही, तर अशा पद्धतीने जाडसर ठेचल्याने त्या भाजीत छान चव येते. आता यामध्ये जिरं देखील मी टाकून घेतलं आहे आणि बघू शकता जाडसर असं मी कुटून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. आता मला थोडी घाई होती म्हणून मी कुकरमध्ये ही भाजी बनवणार आहे. तुम्ही पातेल्यात किंवा कढईत देखील ही भाजी बनवू शकतात. आता कुकरमध्ये मी 2 मोठे चमचे तेल तापून घेतलं आहे. ह्या भाजीमध्ये म्हणजे घोटलेल्या वांग्यांच्या भाजीमध्ये तेल हे जास्त असलं म्हणजे चवही छान येते आणि दिसायलाही छान दिसते. आता यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे.
त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता देखील छान असा तेलात मस्तपैकी कडक होतो फ्राय झाला की आणि त्याचा फ्लेवर देखील त्यामध्ये येतो. आता हे आलं, लसूण आणि जिरं जे टाकून घेतलेलं तुम्ही कुटून घेतलेलं आहे तर ते यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण अर्धा मिनिट आपण ते परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. आणि लक्षात ठेवा, लसूण आलं वगैरे ठेचलेलं तुम्ही ज्या वेळेला तेलात परतत असतात तेव्हा गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची नाही, नाहीतर ते जळू शकतं. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. ह्या हळदीला म्हणजे कलर जास्त आहे त्यामुळे मी कमी टाकलेली आहे. त्यानंतर 2 मी चमचे इथे धनेपूड टाकून घेतलेली आहे. धनेपूड देखील यामध्ये जास्त टाकायचे आहे. त्यानंतर गरम मसाला मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. हा घरगुती गरम मसाला आहे. तुम्ही रेडीमेड गरम मसाला देखील वापरू शकता किंवा मग यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला देखील वापरू शकतात. आता हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा मी वांग्याच्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत. आता वांग्याच्या फोडी टाकून झाल्यानंतर आपल्याला बघा मस्तपैकी छान असं ह्या यामध्ये परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. हे बघा छान असं मी हे परतून घेतलेले आहेत. तुम्ही ही भाजी हिरवे मिरची वाटून देखील टाकू शकतात किंवा लाल मिरचीची देखील बनवू शकतात, पण शक्यतो पंक्तीमध्ये बनवलेली जाणारी ही जी भाजी आहे तर ती लाल मिरचीचीच असते. तर आता बघा तेलामध्ये मी साधारण 2 मिनिट हे छान असं परतून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवर ते परतायचं आहे आणि खाली लागणार नाही म्हणजे चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे, हलवत राहायचं आहे. आता बघा छान असे परतून झाल्यानंतर यामध्ये मी लाल तिखट टाकून घेणार आहे. तर साधारण 2 चमचे लाल तिखट मी यामध्ये टाकलेलं आहे. आता तुम्ही जर का कमी तिखट खात असाल तर कमी टाकायचं आहे, पण ही भाजी थोडी तिखटच छान लागते. आता हे तिखट टाकलेलं आहे तर ते छान असं या वांग्यांमध्ये परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा पुन्हा 1 मिनिटभर मी न हलवता लो फ्लेमवर हे छान वाफून घेतलेलं आहे. आता हे वाफून झाल्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झालेलं आहे. आता बघा ज्या वेळेला खानदेशात पंक्तीत ही भाजी बनवली जाते त्यावेळेला यामध्ये आमसूल टाकलं जातं किंवा कच्ची कैरी टाकली जाते. यामध्ये माझ्याकडे आमसूल आणि कैरी नव्हती त्यामुळे मी इथे अर्ध्या लिंबाची फोड टाकून घेणार आहे. छान लागते याने देखील. आता लिंबाचा रस टाकत असताना लक्षात ठेवायचं त्याच्या बिया त्यामध्ये पडू देऊ नका आणि पडल्या तरी काढून घ्या, नाहीतर भाजी तुमची कडवट लागेल. लिंबाचा रस टाकून झालेला आहे. हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर अगदीच जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त फोडी आपल्या बुडतील इतकंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. कोथिंबीर देखील भरपूर टाकून घ्यायची आहे. माझ्याकडे थोडी कमी होती म्हणून मी कमी टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर मग आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही पातेल्यात बनवत असाल तर 1 ग्लास पाणी टाकायचं आहे, म्हणजे फोडी बुडतील त्यापेक्षा जास्त टाकायचं आहे. आणि कुकरमध्ये बनवत असाल तर अगदी थोडं पाणी टाकायचं. तुम्ही बघू शकतात मी किती पाणी टाकलं आहे, म्हणजे फक्त अर्धी वाटी पाणी मी यामध्ये टाकलं असेल साधारण. आता हे छान असं मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण बंद करून याच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि जर का बघा शिट्ट्या झाल्यानंतर जर तुम्हाला यामध्ये बघा अशा पद्धतीने एखाद्या रवीच्या साहाय्याने घोटून घ्यायचे आहेत ते वांगे आपल्याला. आणि जर ती पातळ वाटत असेल तर पुन्हा तुम्ही गॅसवर ठेवून 2 ते 3 मिनिट हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा अगदी थोडं पाणी मी यामध्ये मला वाटतंय, त्यामुळे मी 2 ते 3 मिनिट पुन्हा गॅसवर ठेवून शिजवून घेणार आहे. आणि मस्तपैकी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. नक्की एकदा तुम्ही बनवून बघा अशी भाजी. माझ्याकडे मुलांना वांग्यांची भाजी आवडत नाही, भरीत देखील आवडत नाही, पण अशा पद्धतीची घोटलेल्या वांग्यांची भाजी ते अगदी आवडीने खातात. तुम्ही देखील बनवा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.